तर दोस्तांनो, गाडी टेप बसवल्याबद्दल अण्णा किती खुश आहे बघा, कसा डान्स करतोय. अहो यू. ए हे यू. ए हे ए. नमस्कार मित्रांनो, Deepak Salve यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपण चाललोय मोहोळला. तर बघा, आपल्या गाडीत आपण टेप टेप नवीन बसवा लागलोय आणि आपण टेप मोहोळमधून घ्यायला लागलोय, मोहोळमध्ये बनवायला टाकलाय. तर बघा, आपला comedy मॅन अण्णा पण आपल्या सोबत आहे. बघा, आम्ही चाललोय म्हणून
ते बसून येतो, मग नाचून दाखवतो जरा कसं आहे. दान दाना दाना दान. हा
तर दोस्तांनो, मग चला आता. तर दोस्तांनो बघा, इकडे टमाट्याची बाग. तर अण्णाच्या चुलत सासऱ्याचं शेत आहे बघा ही. तर बघा आपले माळरान. दोस्तांनो, तर आपण आलोय आता बाबळगावच्या पाटीला आणि आपण आता चाललोय मोहोळा टेप बसवायला. तर बघा, गाय रानात गाय रानात सगळेजण गुरं राखायला ती. आमचा अण्णा पण पहिला असंच राखायचा होता लहानपणी. आणि आता आपण चाललोय काही मोहोळचा रस्ता आणि आमचा गावातला रस्ता. तर चला मग.
मी गाडी चालू होतो, व्हिडिओ काढतो का मग?
तर बघा दोस्तांनो, तर आता आमचा अण्णा एवढं खुश आहे ना टेप बसवल्यामुळं, भरपूर खुश आहे. तर आता आम्ही इथं थोडा ब्रेक घेणार आहे दोस्तांनो. तर आता मी साईडला बसायला लागलोय, अण्णा गाडी चालवणार बघा. हो का, अण्णा ऑलरेडी ड्रायव्हर आहे, ट्रकचा ड्रायव्हर आहे ट्रकचा. दोस्तांनो, तर आपण काल मोहोळ टेप बनवायला टाकलाय आणि आज आपण बसवायला चाललोय. पण आपण लय दिवस म्हणत होतो की आपल्या गाडीत टेप बसवू टेप बसवू, ते आज दिवस आलाय आणि आता मी आणि अण्णा चाललोय बघा मोहोळला टेप बसवायला. तर ही आपलं गायरान, तर या इथं आम्ही व्हिडिओ काढत असतोय.
चला,
बघा मित्रांनो, आपण आलोय आता नजीक पिंपरीमध्ये. बघा इकडे नजीक पिंपरी गाव. तर हे आहे अण्णाची सासरवाडी, नजीक पिंपरी. तर आता इथून मोहोळ किती अण्णा?
सहा किलोमीटर.
सहा किलोमीटर इथून मोहोळ आहे.
हा,
तर चला मग. तर आपण आलोय स्पीकरच्या जवळ.
आ
अण्णा कसा बसलाय गाडी चालवा अण्णा छोटा
बघा अण्णा कसा बसलाय गाडी चालवला.
मी छोटा हाती माझा खेळ आहे हो, नाही सायकल ते सायकल मला
हा तर दोस्तांनो आपण आलोय बघा आता मोहोळमध्ये. तर आता आपलं टेपचं दुकान जवळ आलंय. तर बघा हळूहळू हळूहळू. तर आता सध्या अण्णा कसं ट्रकचा ड्रायव्हर असल्यामुळे जरा थोडं अण्णाला जंबल व्हायला लागलंय, पण तसं काय टेन्शन नाही.
पहिला छोटा हाती चालवला जाणार.
हा पहिला अण्णांना छोटा हाती चार सात गाडी चालवलेली आहे. हो का, हे बघा झारचं सी एन जी गाडी आहे, सुपर कॅरी. तर आता टेपचं दुकान जवळ आले. तर चला मग येताना डिझेल टाकू आपण. तर दोस्तांनो आपण आलोय आता मोहोळमध्ये. बघा हे साई साई साऊंड दुकानला आपण आलोय. तर आता आपल्या गाडीत टेप बसून घेऊ. चला मग अण्णा आता टेप बसवायचा इथनं आपण मस्तपैकी.
हो बसू घ्या. हे आमच्या गावाला एक म्हणायचं गाव
तर मित्रांनो हे आपल्या अण्णाच्या मित्राचं दुकान आहे, आपले गाववाले आहे ते. तर आपण आलो इथं, नवीन साऊंड बसवलंय बघा. तर मालक कुठं,
दोन वेळा येणार आहे.
मालक सध्या बाहेर गेलते काय की, दोन मिनिटात येते आता. तर लावले आपण गाडी. चला मग
बर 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 बर.
दोस्तांनो बघा त्या गाडीमध्ये टेप बसवायचं काम चालू आहे. दिसलं का?
त्यांच्याकडे आपला नंबर आहे.
हां त्या गाडीनंतर आपला नंबर आहे. तरी आमचा अण्णा बसला निवांत.
तिथे बत्तीस सातशे बसला होता.
तर दोस्तांनो आपलं मोहोळमध्ये टेप बसवायचं काम चालू आहे बघा. बघा दोन बारके पिल्ले बसले आता, आता टेप बसवायचं राहिले. तर आमचा अण्णा लय खुश आहे हो का.
हा हा डिंगे नाही डिंगे नाही डिंगे नाही.
दोस्तांनो आपल्या गाडीत टेप बसवायचं काम चालू आहे बघा. हे मालक आहेत. दोस्तांनो आपलं टेप बसवायचं काम झालंय. तर बघा आपला अण्णा, अण्णा लय खुश आहे सध्या <laughs> टेप बसवल्यामुळं. तर बघा ते दुकान आहे मोहोळमध्ये आहे.
मित्रांनो, दीपकला लय मागं लागलं होतं टेप बस टेप बसव म्हणून, टाइम मिळत नव्हता. आज टाइम मिळाला, टेप बसवलं, आता मी खुश झालोय बघा.
आता अण्णाला मी चहा पाजणार.
ओके, आता दीपक आता मला चहा पाजणार आहे का? तर दीपकच्या गाडीत टेप बसवला, दीपक आनंद झालाय, आवाज दणदणीत खणखणीत यायला लागला आवाज टेपचा, म्हणून दीपक ह्या खुशीवर मला चहा पाजणार आहे.
दाखव इकडे. दोस्तांनो, तर बघा आमच्या गावाकडनं सगळ्या असल्या मोठ्या गाड्या जातात. गाडी दाखवा अण्णा, सगळ्या मोठ्या कंटेनर कंटेनर जाते ती.
हा, दाखवा.
आणि ही बघा पिल्लू बारक. <laughs>
मारले मारले
दोस्तांनो, तर आपण आज गाडीला टेप बसवलोय, स्टिअरिंग कवर बसवलोय. तर बघा मालक आहेत.
भारी सिस्टम, व्हिडिओ काढायची सिस्टम आहे का? टेप साऊंड सिस्टम टाकले.
हो का, लक्ष्मी कुशन मेकर्स. तर मोहोळमय दुकान आहे
कामती रोडला.
कामती रोडला.
इंस्टाग्रामचा व्हिडिओ आहे ते काय?
तर दोस्तांनो, आपण गाडीमध्ये टेप बसवलेला आहे. तर बघा आपला अण्णा किती खुश आहे, किती मस्त नाचतंय. बघा हो का, स्टिअरिंग स्टिअरिंग कवर बसवलंय. तर दोस्तांनो, तर गाडीमध्ये टेप बसलेला आहे आणि अण्णा म्हणला की मला डान्स करायचा आहे, गाडी गायरानात घेऊन चल. तर मी गायरानात गाडी घेऊन आलोय. तर बघा इकडं बघा आपला अण्णा आणि आपली छोटा ती गाडी. तर मी बघा आपल्या अण्णांना भेटायला आलोय. आपल्या अण्णा गायरानात शेळ्या राखायला लागल्यात. अण्णा काय चाललंय?
हा ना, जरूर रुबाब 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 रुबाब.
सगळा रुबाब आहे का? तर मित्रांनो, हे आपले अण्णा आहेत.
हा, रुबाब चाललंय.
हा, आमच्या अण्णा एकदम कायमस्वरूपी रुबाबात असतात, रुबाबात.
हा, रुबाब रुबाब रुबाब.
हा हो काय आपल्या अण्णांच्या शेळ्या. हो का, ही गाई गाई आहे ती, म्हशी आहे ती.
ही गाई.
आणि तिकडे आजी यायला लागल्या मागणं, अण्णा आजी यायला मागणं. तर दोस्तांनो, चला आता अण्णाला आपण गाडीवर जायचं आहे. तर आपण अण्णाला सोडायला जावं लागेल मोहोळला. आता दोन तीन दिवस झाला आपण बी कामाला सुट्ट्या घेतल्यात. उद्या संध्याकाळी आपल्या Solapur ला जावं लागेल. तर परत ना पुढच्या बुधवारी मी व्हिडिओ टाकणार, असेच गावातले व्हिडिओ. हा अण्णा, मी येऊ का?
या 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 या.
तर मित्रांनो, चला आता पूजाला दाखवायचा अजून टेप.
पूजाला टेप दाखवायचा आहे, पिन्या बॉक्सला दाखवायचा आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आज आपण गाडीमध्ये टेप बसवलाय, गाडीत टेप बसवलाय, परत मग स्टेअरिंग कवर घातलंय एकदम मस्त मस्त. की आपण खर्च केलं तर काय वाटत नाही हो, जाऊ द्या, पण गाडी टकाटक असली पाहिजे. तरी बघा कशी वाटेल आपली गाडी.